बोला.
मालकीनबाई, मी खूप दिवसापासून कुठ मी खूप दिवसापासून कुठे गेलेलो नाही आहे, तरी आता मी पदयात्रेला जात आहे.
हां, बरं
तुम्ही आता वावराचं आणि आपल्या घराचं पूर्ण रक्षण करावं.
बरं बरं
ठीक आहे, रक्षण करावं.
बरं, जशी तुमची इच्छा.
सेवकाला बोलावं.
सेवक, दे मुनीमजीला बोलवून द्या.
काय म्हणता बालक?
मी आता काही दिवसासाठी पदयात्रेला जात आहे, तरी तुम्ही वावराचे आणि घराचे रक्षण करावे आणि आपल्या वावराचं पूर्ण पीक पाणी जे काही आहे ते पूर्ण काम करून तुमच्या मनाने करावे अशी.
ठीक आहे, आपण निश्चिंत पदयात्रेला जा. मी घराची सर्व जबाबदारी सांभाळेल, तुम्ही काही काळजी करू नका.
ठीक आहे.
उद्या आपल्याला पदयात्रेला रुद्रपूरला जायचं आहे.
हो बाबा.
सगळ्यांनी तयारी करा.
हो बाबा.
तयारी झाली?
हो बाबा.
चला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
बाबा, हे खेडेगाव आहे, आपल्याला इथं पाच सहा दिवस मुक्काम करणं आहे.
हो, आपली आपली पट्टी लावा. पट्टी लावली? या इकडे.
हो बाबा.
संध्याकाळचा टाइम झाला, देवपूजा या.
दंडवत बाबा.
संध्याकाळची वेळीची वेळ झाली, वेळी करायला या.
अरे दादा, मार्गात रोज रोज भाकरी खाऊ खाऊ कंटाळा आला आता. हो हो.
प्रशांत मुनी इकडे या.
दंडवत बाबा.
मार्गाला भाकरी भाकरी खाऊ खाऊ खूप कंटाळा आला. उद्या तुम्ही खेडेगावाला जा, भिक्षा मागा.
हो बाबा.
दंड.
दंडवत बाबा, मी या दोघांना दोघांना भिक्षा घेण्यास जातोय. आत आहे का कोणी?
हो बाबा, या या.
दंडवत.
दंडवत दंडवत.
आम्ही पंजाब प्रांताच्या मा मा mahanubhav पंथाच्या आश्रमातून आलो आहे. आम्हाला डाळ आणि तांदळाची भिक्षा हवी आहे.
बरं बाबा, या बसा, चहा पाणी घ्या. एक मिनिट बाबा, मी घरात काय आहे ते पाहतो भिक्षेसाठी आणि तुम्हाला ते देतो.
हो बाबा.
अरे बाबाला तर भिक्षेसाठी काहीतरी मागतो म्हटलं तर गहू तर नाही आहे, ज्वारीच आहे. तर ठीक आहे, बाबाला बोलतो ज्वारी चालेल का? बाबा बाबा माझ्या इथं फक्त आपल्याला भिक्षा देण्यासाठी फक्त ज्वारीच आहे, गहू नाही आहे.
हो बाबा.
चालेल का आपल्याला दीक्षा?
हो चालेल.
चालते. बाबा, आमच्या गावामध्ये एक बबुराई राहते, तर मी तुम्हाला तिच्या घरी घेऊन जातो. ते तुमच्यासारखे मानभाव पंथ लोक आले की त्यांना ते भिक्षा वगैरे देते. तर तिच्या घरी गहू असेलच, तर चला मी तुम्हाला तिच्या घरी घेऊन जातो.
हो चला.
चला. ए पप्या, जाय बबूबाईला बोलावून घेऊन ये.
दंडवत दंडवत बाबा.
बघू हे mahanubhav panth लोक आहे, ते पंजाबमधून आलेले आहेत. आपल्या इथं शेतशिवारामध्ये बा-, गावाच्या बाहेर मुक्कामी होते. यांच्या इथले समजा अनाज संपलेले आहे तर माझ्या घरी आले होते. तर मी त्यांना जे माझ्याकडे जे असले ज्वारी वगैरे ते त्यांना दिली, तर त्यांना गहू वगैरे पाहिजे, तर आपण त्यांना मदत करा. दंडवत पाहून घ्या तुमचं, तुम्ही येतो मी आता.
हो हो, या बाबा आत या. कसं काय येणं केलं?
आम्ही पंजाब प्रांताच्या आश्रमातून आलो आहे. आम्हाला डाळ आणि तांदूळाची भिक्षा हवी. गहू आणि तांदूळाची भिक्षा हवी.
बरं, तुम्ही थांबा, मी येतो पाहून. दिनामजी सेवक, दिवाणजीला बोलवून ये.
काय म्हणता मालकीनबाई?
हे आपल्या घरी बुवाजी लोक आले आहेत, यांना काही भिक्षेसाठी गहू असेल तर ते द्या.
मालकीनबाई, आपल्याकडे तर गहू पेरणी पुरतेच आहेत, मग कसं करायचं?
तुम्ही आता त्यातले गहू देऊन द्या, आपण त्याचं पुढे पाहू पेरणीचं काय होतं.
नाही मालकीनबाई, मालक ओरडतील मला, ते विचारतील मला काय केलं पेरणीचं,
त्याची काळजी तुम्ही नका करू, आपण पाहू काय होते तर.
त्याला उत्तर तुम्हाला द्यावं लागेल मग.
बरं, मी देऊन, जशी तुमची इच्छा.
ठीक आहे, मी सेवकांना सांगतो आणि जे आपल्यासाठी पेरणी पुरते ठेवायला होतं आणि बाकी सर्व भिक्षुकांना द्यायला लावतो.
हो हो.
सेवक हो, थोडेसे गहू पेरणीसाठी ठेवा आणि बाकी भिक्षा देऊन द्या.
श्रीकृष्ण अर्पण. येत राहा बाबा, दंडवत.
दंडवत.
दंडवत बाबा, मी गहू आणि डाळीची भिक्षा घेऊन आलो आहे.
तुम्ही ते गहू दळून टाका आणि स्वयंपाकाची तयारी करा.
भगुबाई, उद्या पेरणीचं आपल्याला कसं करायचं?
तुम्ही एक काम करा, आपल्याकडे जेवढेही गहू उरले आहेत त्यात रेती मिसळून घ्या आणि ते पेरणी करा.
भगुबाई, त्याने पेरणी होणार नाही आणि गहूचं उत्पादन पण होणार नाही, मग कसं करायचं?
आपल्यावर परमेश्वराची कृपा असेल तर त्या रेतीचेही गहू होणार, त्याची काळजी तुम्ही करू नका. आता तुम्ही गहू पेरा.
मालकीनबाई, तरी पण पीक जर नाही आलं तर मालक मला ओरडतील.
आपण पाहू काय होते तर.
ठीक आहे, चालेल, मी करून घेतो तुमच्याकडे.
हो.
सेवक हो, गहूमध्ये रेती मिसळा आणि आपण उद्या पेरणीची तयारी करूया. पेरणी करूया. चला पेरणी.
बागुबाई, सेवक कुठे गेले?
आहेत ना सेवक?
बोलवून आणा त्यांना.
मालक, तुम्हाला काही सांगायचं होतं. फक्त तुम्ही कोणाला सांगू नका की हे आम्ही सांगितलं. तुम्ही जेव्हा पदयात्रेला गेले होते तेव्हा आपल्या इथे काही महानुभाव पंथाचे साधू आले होते. त्यांनी त्यांना थोडा गहू हवा होता. तर मालकीनबाई आम्हाला बोलल्या की आपण पेरणीसाठी जो गहू ठेवला होता त्यामधून थोडा त्यांना द्या. मग आम्ही दिला. पण आपल्याकडे आता फार कमी गहू आहे. मग मालकीन आम्हाला बोलल्या की त्या गहूमध्ये थोडी वाळू मिसळा आणि पेरणी करा. मग आम्ही पेरणी केली.
मग तुम्ही ते पेरणी केली तर बोलवून आणा त्यांना. कोण कोण
दिवाणजी दिवाणजी तुम्हाला मालकांनी बोलावलं.
दिवाणजी काय म्हणता?
ते उद्या आपल्याला वावरात जायचं होतं.
ठीक आहे, आपण उद्या जाऊ वावरात, पीक पाणी पाहून घेऊ कसं आहे तर.
हां ठीक आहे.
दिवाणजी.
चला मालक, आपण पेरणी बघायला जाऊया. मालक, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती.
हा, सांगा.
तुम्ही पदयात्रेला गेले असताना अं, आपल्या घरी mahanubhav पंथ भिक्षुक आले होते.
हा. हा.
अं, मालकीनबाईंनी त्यांना अं, भिक्षा वाढायला लावली. जे पेरणीसाठी गहू ठेवले होते ना, ते गहू द्यायला लावले आणि थोडेसेच गहू पेरायला लावले वाळू मिश्रित करून.
हा. हा.
तर आपण बघून घेऊ पीक कसं झालं, काय झालं तर.
ठीक आहे, चला.
समोर समोर समोर.
चला मग. अरे बापरे, तुम्ही तर म्हणत होते की तुम्ही वाळू ते गहू पेरलेले आहे, तर मग इथं तर पूर्ण चांगले दिसत आहे ना, पूर्ण पेरलेले.
नाही मा नाही मालक, आम्ही तर वाळू मिश्रित गहूच पेरले. ही तर ही तर मालकीनबाईच्या परमेश्वरावर असलेल्या कृपेचं फळ आहे, त्यामुळेच हे पूर्ण पीक आलं आहे.
मग हो का?
हा, आम्ही पूर्ण वाळू मिश्रितच गहू पेरले आहेत. बघून घ्या तुम्ही किती पीक आलंय तर.
हो ना, मीच खूप त्यांना दाटवत होते, हे करत होते, त्यांच्या पंतांना कधी भिक्षा देत नव्हते. आता मी त्यांना त्यांच्याजवळ जाणार आणि त्यांना माफी मागणार. आता मी त्यांना असं कधीच नाही म्हणणार. त्यांचे भिक्षुक लोक आले तर मी त्यांना कधी वा खाली वापस पाठवणार नाही आणि त्यांना धनधान्य देत राहणार. चला.
हो मालक, चालेल, धन्यवाद.